दिवाळी 8 ते 10 दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि तुम्हाला पदार्थ कोणते बनवायचे, काय बनवायचे, कोणते सामान आणायचं आहे, कोणता पदार्थ आधी बनवायचं याचं टेन्शन आलेलं असेल तर घाबरायची गरज नाही. अगदी झटपट आणि फक्त 3 स्टेप तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा अजिबात गोंधळ उडणार नाही. तर काय करायचं आहे, तर त्यासाठीच तुम्हाला फक्त 3 टिप फॉलो करायचे आहे. चला तर मग झटपट सांगते. तर सर्वात आधी काय करायचं आहे, तर तुम्हाला कोणते पदार्थ बनवायचे आहे हे निश्चित करायचं आहे. तुमच्या घरच्यांना कोणकोणते पदार्थ आवडतात, तुम्हाला कोणते पदार्थ आवडतात, तुम्हाला जर कोणाला फराळाचा डबा भेट म्हणून द्यायचा असेल तर त्यामध्ये कोणते पदार्थ द्यायचे आहे हे आधी ठरवून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला काय काय बनवायचं आहे हे आधी ठरवून घेतलं तर त्यासाठी लागणारे साहित्य ते तुम्ही घरी बनवणार आहात की बाहेर हलवाई जोडून बनवून घेणार आहे हे सर्व निश्चित करायचं आहे. जर तुम्ही घरी बनवणार असाल किंवा घरी हलवाई बोलावून तुम्ही बनवून घेणार असाल तर ते साहित्य त्यासाठी लागणारा किराणा तुम्हाला घरीच आणावं लागेल. तर त्यासाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे त्याची संपूर्ण यादी करता येईल. याकरता तुम्हाला काय काय बनवायचं आहे ते आधी निश्चित करा. कोणकोणते पदार्थ बनवायचे आहे हे निश्चित झालं म्हणजे त्यासाठी लागणाऱ्या किराण्याची एक यादी करायची आहे. कोणत्या पदार्थ किती प्रमाणात बनवायचा आहे त्यानुसार त्या फराळाचे साठी लागणाऱ्या साहित्याचे प्रमाण ठरवायचे आहे. म्हणजे ऐन वेळेवर तुमचं सामान कमी पडणार नाही किंवा उरून जास्तसुद्धा होणार नाही. शिल्लक राहिलं तर ते सुद्धा खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही प्रमाण आणि काय काय बनवायचं आहे हे ठरवलं तर तुमची किराण्याची यादीसुद्धा अगदी झटपट बनवून तयार होईल आणि वेळेवर तुमची गडबड होणार नाही. यानंतर टिप नंबर 3. टिप नंबर 3 म्हणजेच पूर्वतयारी आणि नियोजन. आपल्याला यामध्ये काय काय पूर्वतयारी करता येईल म्हणजे आपण अगोदरच करून ठेवलं तर दिवाळीच्या वेळेस आपली गडबड होणार नाही किंवा गोंधळ उडणार नाही. तर त्यामध्ये आपण चकली बनवणार असाल तर त्यामध्ये चकलीची भाजणी तुम्ही आधीच बनवून ठेवू शकता. ते 8 ते 10 दिवस अगोदर बनवून ठेवू शकता. तसेच अनारशांचे पीठ, अनारसे बनवणार असाल तर अनारशांचे पीठ सुद्धा तुम्ही 8 दिवस अगोदर बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर शेवांसाठी बेसन घरीच दळायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही 8 दिवस अगोदर दळून ठेवू शकता. याचबरोबर नियोजन कसं करायचं आहे, आता तुम्ही पदार्थांची यादी बनवली आणि त्यामध्ये जर तुम्ही चकली शेव बनवणार असाल तर ती 5-6 दिवस अगोदर तुम्ही बनवून ठेवू शकता.
त्याचबरोबर चिवडासुद्धा, शंकरपाळी हे पदार्थ लवकर खराब होत नाही, त्यामुळे तुम्ही हे आधी बनवू शकता. बिनपाकाचे लाडू जसे रवा लाडू आहे ते तुम्ही आधी बनवू शकता. जे पदार्थ लवकर खराब होतात जसे गुलाबजाम, पाकातील रवा लाडू किंवा पाकातले बेसन लाडू हे तुम्ही वेळेवर 2 दिवस अगोदर बनवू शकता. तर या प्रकारे तुम्ही सर्व नियोजन केलं आणि पूर्वतयारी केली तर दिवाळीच्या वेळेस तुमची अजिबात गडबड होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.